टीम इंडिया पुन्हा कधी मैदानात उतरणार, त्याचे संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सामने केव्हा आणि कोठे होणार? तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. चॅम्पियन ट्रॉफीचे विजेतेपद जिंकल्यानंतर आता टीम इंडियाचे चाहते I P एलची आतुरतेने वाट पाहत आहेत. इंडियन प्रीमियर लीगचा अठरावा हंगाम बावीस मार्चपासून सुरू होणार आहे. या हंगामापूर्वी झालेल्या मेगा लिलावानंतर सर्व संघांचे स्वरूप बदलले आहे. तर आता बावीस मार्चपासून I P L सुरू होणार आहे. बावीस मार्च ते पंचवीस मे या दरम्यान I P L खेळवली जाणार आहे. तर I P L तीन महिने सुरू राहणार आहे. तर या तीन महिने संपल्यानंतर नं लगेचच भारत इंग्लंडचा दौरा करणार आहे. यामध्ये पाच कस कसोटी सामन्याची मालिका खेळवली जाणार आहे. पहिला कसोटी सामना हा वीस जून ते चोवीस जून या दरम्यान खेळला जाणार आहे. वीस जूनपासून या मालिकेला सुरुवात होणार आहे. दुसरा कसोटी सामना दोन जुलै ते सहा जुलै या दरम्यान खेळला जाणार आहे. तर तिसरा कसोटी सामना दहा जुलै ते चौदा जुलै या दरम्यान खेळला जाणार आहे. तर चौथा कसोटी सामना तेवीस जुलै ते सत्तावीस जुलै या दरम्यान खेळला जाणार आहे. आणि पाचवा कसोटी सामना आणि सर्वात लास्ट कसोटी सामना एकतीस जुलै ते चार ऑगस्ट या दरम्यान खेळला जाणार आहे. पाचवा आणि शेवटचा कसोटी सामना हा लंडनच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? दोन हजार सव्वीसच्या डब्ल्यू टी सीच्या दृष्टीने ही कसोटी मालिका भारतासाठी खूप महत्त्वाची असणार आहे. तर आपणास काय वाटते, भारत इंग्लंडचा इंग्लंडमध्ये जाऊन पराभव करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.